जी पदभरती आहे त्या पदाचं नाव वनरक्षक नाही, वनमजूर आहे. त्यालाच आपण वनसेवक म्हणायचे. वनसेवक किंवा वनमजूर हा वनरक्षकाच्या काय तर मदतनीस म्हणून नव्यानं निर्माण करण्यात आलेलं पद नाही, तर गेली वर्षानुवर्षे 1927ला भारतामध्ये जेव्हा फॉरेस्ट ऍक्ट नावाचा कायदा तयार झाला तेव्हापासून हे पद आहे. आता हे पद कशासाठी आहे, का आहे, सरकारनं याच्यासाठी किती पदं काढलेत यावर आपल्याला चर्चा करायची. पहिल्यांदा लक्षात घ्या, हे पद याच्यामुळे चांगलं आहे की फॉरेस्ट गार्डसाठी तुला एक प्रॉब्लेम होता, तुला अर्थशास्त्र पाहिजे होतं, तुला भूगोल पाहिजे होतं, नाहीतर तुला मॅथ पाहिजे होतं, त्याच्यामुळे अनेक लेकरांना हा फॉर्म भरता येत नव्हता. इथं मात्र तशी अट नाहीये. मग या पदासाठी महाराष्ट्रातल्या अनेक लेकरांना फॉर्म भरता येणार आहे. मात्र वनमजूर किंवा वनसेवक, वनमजूर यालाच वनसेवक म्हणतात, या पदासाठी सरळ सेवेमार्फत अंदाजे 90% लोकांची परीक्षा होण्याची शक्यता आहे. का बाबा, तर याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये 4400 काहीतरी वनमजूर कार्यरत आहेत. आता मुख्य गोष्ट लक्षात घ्या, याला वनमजूर म्हणतात, यालाच वनसेवक म्हणतात. यांची गरज काय आहे, तर सध्या 8446 अतिरिक्त वनमजुरांची आवश्यकता आहे. म्हणजे एकूण महाराष्ट्रामध्ये 12,991 वनसेवक पदाची निर्मिती करण्याचा प्रस्ताव महाराष्ट्र सरकारने डिक्लेअर केला आहे. 13 तारखेला या महाराष्ट्र राज्यामध्ये मंत्रिमंडळाचा शपथविधी आहे. आपण पाहिलं अलीकडे महाराष्ट्रामध्ये 2 उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचा शपथविधी कार्यकाल पार पडला आहे. आता मागील प्रस्तावात त्यांनी जे काही जागांची घोषणा केली तेच सरकार आलेलं आहे आणि म्हणून त्या जागा भरल्या जातील. फक्त आपल्याला मोर्चे काढण्याची वेळ येऊ देणार नाही, एवढी शासनाने आमची काळजी घ्यावी. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, तर बाबा बाह्य यंत्रणेद्वारे हे पद का भरायचे, तर एक गोष्ट क्लिअर, वनमजूर हे पद भरण्याचं मुख्य कारण की यांच्याकडून का, तर वनरक्षकाकडून एवढा मोठा एरिया कव्हर होत नाही, तो तेवढ्या एरियाची गस्ती करू शकत नाही, तेवढ्या एरियाला तो राऊंड मारू शकत नाही आणि म्हणून जे काही वनरक्षक असतो त्याच्या अंडरमध्ये वनमजूर नावाचं पद असते आणि गावातले काही स्थानिक लोक आपण कॉन्ट्रॅक्ट बेसवर 5-6 हजारावर महिन्याला पगार देईल असं RFO स्थानिक लेवलवर घेऊ शकतो. हा पाहता मी फॉरेस्टमध्ये असताना त्या गोष्टी चांगल्या पाहिलेल्या आहेत. आपल्याला हॅमर माहीत नसते, पंचनामा माहीत नसते, जे जुन्या काळातले आपल्या वडिलाच्या लेवलचे है ना वयाचे समवयस्कर असणारे वनमजूर असतात तेच आपल्याला ही माहिती करून देतात, तेच आपली काळजी घेतात, तेच आपला डबा आणतात, तेच आपल्याला साहेब म्हणतात आणि तेच आपला सन्मान करतात. तर येणाऱ्या नवीन पोरांना ही संधी आहे. आता पहा 12,991 हे जे काही जागा आहेत यामध्ये एक गोष्ट क्लिअर करा की याच्यामध्ये पहिलं काम काय, पदनाम हे वनसेवक, यालाच वनमजूर म्हणायचे. आता हा जो पदाचा दर्जा आहे हा पदाचा दर्जा आहे, गट ड चं हे पद आहे, चतुर्थ श्रेणीचं असणारं हे पद आहे. यामध्ये पोरं एक गोष्ट क्लिअर करा, भरती पद्धत 90% सरळ सेवेनं, सरळ सेवा आली म्हणजेच काय आली, परीक्षा आली. आणि परीक्षा आली आणि परीक्षा फॉरेस्ट्रीची असेल तर एक गोष्ट, इंग्रजी नावाचा विषय आला, याच्यात ताण घ्यायची गरज नाही. याच्या अगोदर महाराष्ट्रामध्ये पहा एकदा टॉपला रिझल्ट वनरक्षकचा आपलाच होता. आपल्या पुस्तकाला मी मार्केट केलेले, ते पुस्तक सध्याही मार्केटला आहे, तेच तुम्हाला काम येणार आहे. झाडाची सावली, झाडाची उंची कशी मोजायची, घन मीटर, ह्या प्रत्येक गोष्टी त्याच्यामध्ये दिल्यात. त्याच्यासाठी VK class हे ऍप पहिल्यांदा डाउनलोड करायचं. VK class याच्यामध्ये उद्या वनमजूर वनसेवक ऑब्लिक वनरक्षकची फ्रेश बॅच त्या ठिकाणी तयार केली जाईल, त्या ठिकाणी जॉईन व्हा. दुपारी 2 ते 3:30 दरम्यान माझा क्लास आहे उद्यापासून. हा क्लिअर. पहा लक्षात घ्या, याच्यामध्ये शैक्षणिक पात्रता काय, किमान तो 10वी पास पाहिजे. मी फॉरेस्ट गार्ड मध्ये काय सांगितलं तुम्हाला, त्याचा इकॉनॉमिक्स पाहिजे, मॅथ पाहिजे, बापा त्याचं सायन्स पाहिजे, मेलं का नाही पोरग, भूगोल पाहिजे. इथं तशी कुठली अट नाही, म्हणून ह्या परीक्षेमध्ये सर्वाधिक लेकरं फॉर्म भरण्याची शक्यता आहे. का तर याला पगार मिनिमम 15,000 ते 47,600 पर्यंत पडणार आहे, म्हणजे सुरुवातीला त्याला एवढा पगार पडणार आहे. त्याच्यामध्ये काही भविष्य निर्वाह निधी असेल, त्याचे ते LIC बिलायसी धरून काही जरी केलं तर मिनिमम 12-1 हजार त्याच्या स्टार्टिंग पेमेंट त्याच्या अकाउंटला जमा होईल. आता मला सांगा, जर आपण प्रायव्हेट सेक्टरमध्ये उदाहरणार्थ कुठं कामं करायलो तर त्यामध्ये एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की आपण किराणा दुकानावर, एखाद्या मेडिकलवर, एखाद्या गार्ड म्हणून ड्युटी करायलो तर 10-1 हजारापेक्षा जास्त पगार त्याला नाही. त्यापेक्षा ही गव्हर्नमेंट सर्वंटची जॉब आहे, है ना, शासकीय सेवकाची जॉब आहे. याच्यात आपण गेलो, त्याच्यानंतर आपलं 25% लोकांचं प्रमोशन वनरक्षक म्हणून होणार आहे. आता याच्यामध्ये ही गोष्ट लक्षात घ्या, किंवा मे बी गव्हर्नमेंट चेंज करून वनमजूर किंवा वनसेवक याला वनरक्षक होण्यासाठी एखादी परीक्षा काढील बघा, तर मग त्या लेवल तो अभ्यास आहे. त्याच्यानंतर एवढं काय असं तुला 24 तास काम नाही, फक्त उन्हाळा आहे. आपल्याचपैकी काही भारतातलेच, आपल्या देशातले काही भिकारचोट गेला बिडी प्यायला, है ना, तीच काडी त्या जंगलात टाकतो आणि जंगलाला आग लावतो, विझवणाऱ्यासाठी बेजार होतात वनसेवक, वनमजूर, फॉरेस्ट गार्ड, RFO, है ना, RO बेजार, DFO पर्यंत लोकांना कळते. तर जंगल जाळू नाही, येणारा काळ राष्ट्राची संपत्ती ही आपली संपत्ती समजून तिची काळजी घ्यावी लागली. वनांचं संरक्षण करणे, वनाचं संवर्धन करणे, पर्यावरणाचं संतुलन राखणे राज्यघटनेच्या कलम 51A मध्ये दिलेले मूलभूत कर्तव्य आहेत. तरी आपण ते लक्षात ठेवत नाही. प्रेम झाडाखाली करू नका, प्रेम झाडावर करा. म्हणजे येणाऱ्या काळात झाडाखाली प्रेम करायला झाड तरी राहिलं पाहिजे. पण आपण प्रेम कुठं करायलो? झाडाखाली. आणि म्हणून झाडाची माती व्हायली, झाड करपून चाललंय, ती ह्या प्रेमापायी झाडाचा धिंगाणा व्हायलाय. तर ते होऊ द्यायचं नसेल तर तो काम आहे प्रेम तो झाडावर असावं. तू फक्त गुलाबाचे फुलं लावायला, झेंडूचे फुलं लावायला, पण बाकीचे झाडं तू गायब केले. येणाऱ्या काळात चिंचा झाडाला लटकू लटकू तुटून गेल्या, बालपण लेकरं इसरलं, पोरग बेजार आहे मोबाईलमध्ये PUBG, पाकिस्तानच्या लोकांना मारायला दनादन, त्याचं वजन 15 किलो आहे, हे का नाही? आंबे जुना काळ आठवा, आपण खायला गेलो शेतकरी आपल्या मागे लागायचा.
आता आंबे झाडाचे कोणी कोणा पाहुणा कोणाच्या इकडे रसाळी गेला नाही, नाही तर काय काळ होता, रसाळी येणं, एकदा जेवायला येणं, है ना, धोंडे बिंडे कार्यक्रम डिलीट होता. माणसातला माणूस हरपल्या गेला, त्याचं कारण मोबाईल आहे. चार मित्र एकत्र बसले, प्रत्येक जण आपल्या मोबाईलमध्ये कोण काय बोलायले, काय चाललंय, मला कोणाचा मेसेज आला, मी कोणाला करणार आहे, याच्यात तो व्यस्त आहे आणि म्हणून त्याच्यात तो माणुसकी विसरलेला आहे. आपल्या घराच्या बाजूला असणाऱ्या शेजाऱ्यासोबत त्याला बोलायला वेळ नाही, पण अमेरिकेत काय चाललंय हे मोबाईलमध्ये पाहायला तो व्यस्त आहे. त्यामुळे माणसं जपायची असेल तर पहिल्यांदा संवाद गरजेचा आहे. तर असो, सांगायचं तात्पर्य, प्रेम आपल्याला झाडावर करायचंय, झाडाखाली नाही. हा, झाडाखाली प्रेम करण्यासाठी साधनच नसेल तर मग तू बेजार होऊ नये. विशेष पहा, हे खर्च दाखवला त्याने. आता मुख्य गोष्ट क्लिअर करा. जर आज आपण महाराष्ट्र राज्याचा विचार केला आणि फॉरेस्ट ऍक्ट 1927 पाहिला तर त्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये सध्या 11 प्रादेशिक आहेत, वनव्रत आहेत. आता महाराष्ट्रामध्ये 62 वनविभाग आहेत, 762 परिक्षेत्र आहेत. एका वनरक्षकाकडे सरासरी एवढं क्षेत्र असतात आणि एका वनरक्षकाच्या अंडरमध्ये एक वनमजूर असतो. मी फॉरेस्टमध्ये असताना त्यांना असा स्पेशलाइज काही ड्रेस नव्हता, पण फॉरेस्टमध्ये जेव्हा बुट, लाठी आहे ना, ड्रेससाठी कपडा यायचा तेव्हा वनमजुरांना देखील कपडा दिला जायचा. मात्र मी तिथं असताना वनमजूर कपडे घालत नव्हते, फक्त ते खाकी पॅन्ट, खाली चप्पल असायची. तर फॉरेस्ट गार्डचं काम आहे त्या लोकांचाही तुम्ही सन्मान करणं, कारण ते तुमचं 90% कामं करतात. कारण तुम्हाला हॅम्बर कळत नाही, पंचनामा कळत नाही, RFO काय बोलायचं ते कळत नाही, है ना. त्यामुळे त्यांचा सन्मान करायचा आहे. पहा, याची जबाबदारी काय आहे, तर यांना गस्त घालायची, बरोबर आहे, जंगलामध्ये फिरायचे, जंगलाचा अभ्यास करायचा आहे, त्यानंतर वन संरक्षण करायचे, वृक्षारोपण करायचे, है ना, रोपवाटिकेमार्फत घ्यायचे, वृक्षारोपण करायचे. अतिक्रमण हटवणे महत्वाचा मुद्दा. अलीकडे पाहिला असेल फॉरेस्टच्या बाजूला जी गावं असतील त्या गावातल्या एखाद्या बाईच्या एखाद्या बुवाच्या अंगात एखादा देव यायलाय आणि तो 4-5 पत्र टाकायलाय आणि त्या फॉरेस्टमध्ये अतिक्रमण करायला, मागं घर बांधायला, पुढं जागृत देव म्हणायला आणि त्या देवापाशी झुलायला काहीतरी बाया यायल्यात, म्हणजे फुकट त्याला घर व्हायला, देव बी व्हायला, लोक दान द्यायले, त्याचा पैसा बी व्हायला आणि याचं बढिया टापटीप कार्यक्रम व्हायला. तर असे कोणी मनानं त्याच्या अंगात देव निर्माण होऊन इथं उभं आहे ना उद्भवत असतील तर ते हटवण्याचं काम वनमजुरांनी, वनरक्षकांनी, राऊंड ऑफिसरनी, RFOनी, ACFने, DFOने, CCFने काय करणे, एकत्र येऊन याच्यावर काय करणे, कारवाई करून हटवणे. सोबत पोलिसांना नेणे, कारण आपल्याकडे हत्यार नसते, आपण काठी घेऊन जातो, गावातले लोक इळे बिळे घेऊन आले तर पळावं लागते. अशी आमच्यावर एकदा वेळ आली होती, पंधारा फाटा, मी 4.5 किलोमीटर पळून गेलो होतो. हा, पण आपल्याला मार बसला नाही, बाकीच्या मार खाला, त्या गोष्टी काही इथं कामाच्या नाहीत. असो, हा, वन्यजीव संरक्षण करणे मेन काय आहे फॉरेस्ट, याच्यामध्ये वन्यजीव ऍक्ट 1972 आपण पाहिलं असेल की 29 जुलैला आपल्या देशाचा राष्ट्रीय प्राणी वाघ बनला, याच्या अगोदर सिंह होता. 29 जुलै आपण व्याघ्र दिन म्हणून साजरा करतो, म्हणून त्यांचंही संरक्षण करणे. तपासणी नाके, लाठी निसती नाही तर तू झोपी गेला, लोकच हाताने काठी बाजूला करायले तर है ना निघून चालले, तर बाबा काही साग चोरायलेत का, है ना, काही चंदन तस्करी व्हायली का, एखादा पुष्पा तयार व्हायला का, झुके का नाही साला. हा, तर आपल्याला पाहणं गरजेचं आहे.
हा रोपवाटिकेची देखरेख करणे, हे असे कामं आपल्याला वनमजूर या नात्याने करायचे. वन विभागाच्या कार्यालयीन कामकाजे त्यांना करावं लागतील. रोजगार निर्मिती होईल, वनक्षेत्रांचे अधिक प्रभावी संरक्षण होईल. यासाठी 12,991 पदांची भरती आहे. याला विशेषतः 10वी पास एवढी अट आहे, किमान म्हणते. आता ते एरिया ठरवतील हा, म्हणजे एखाद्या की बाबा वन हे पार्ट आला की म्हणजे मेन कोण आलं, आदिवासी बहुसंख्याक लोक आले तर.